नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माननीय राजसाहेब ठाकरे, माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन तसेच पुणे शहर अध्यक्ष महेश भोईबार यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहरातील शेकडो विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून व विद्यार्थी सेनेच्या कार्यावर विश्वास ठेवून संपूर्ण विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेमध्ये प्रवेश केला. विद्यार्थ्यांच्या बाबतीत पुणे शहरात भविष्यात कोणत्याही पद्धतीच्या अडचणी निर्माण होणार नाही, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना कायम विद्यार्थी हितासाठी कार्य करणार असल्याचे मत महेश भोईबार यांनी सांगितले. यावेळी मनसे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, मनविसे राज्य संघटक प्रशांत कनोजिया, मनविसे राज्य सचिव आशिष साबळे, विभाग अध्यक्ष निलेश जोरी, केतन डोंगरे, अशोक पवार, रोहित वाघमारे, नितीन धप्पावाड, शुभम टिंगरे इतर सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी साईनाथ बाबर यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शहराध्यक्ष महेश पांडुरंग भोईबार यांनी केले होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.